झाला काय गे? नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर आपल्या सर्वांचं स्वागत करतो Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, मी आणि माझी आई आता चाललो आहोत माझ्या मामाच्या गावी म्हणजेच मुणगेला. मुणगेची भगवती आई आहे, तिची आज जत्रा आहे. कितवा दिवस असतो?
तिसरं.
तिसरा दिवस. किती दिवस जत्रा असता?
5.
5 दिवस असता. काय काय कार्यक्रम असतात
माहिती नाही.
माहिती नाही? तुझे माहेरची जत्रा तुका नाही माहिती?
असतात काय काय कार्यक्रम, भजना परत ते काय काय कीर्तना बिर्तना असा काय ना काय.
अच्छा, तर आपण आता जत्रेसाठी चाललो आहे आणि जत्रा तर आपण पाहणारच आहोत, त्याचबरोबर आपण माझ्या मामाचं घर बघणार आहोत, इतर आजूबाजूचा परिसर बघणार आहोत, माझ्या आजीला भेटणार आहोत. तर तुम्ही आता माझ्यासोबत चाललाय मुणगेला, चला. आता आम्ही मुणगेला पोहोचलोय आणि आईला बोललो की तू जा पुढे, मी थोडंसं शूट करून येतो. वरून ज्यावेळी आम्ही खाली उतरत होतो तेव्हा भाव अंतरीचे चालू होतं. खूप सुंदर भजन चालू आहे मंदिरामध्ये. खरं तर आम्ही ज्यावेळी नॉर्मली मामाच्या गावी येतो ना त्यावेळी आम्ही आसरामध्ये थांबतो आणि आजीसाठी काहीतरी खाऊ घेतो, पण आता जत्रा आहे त्यामुळे म्हटलं जत्रेमध्येच जे काय असेल ते आपण घेऊ. आणि नॉर्मली म्हाताऱ्या माणसांना काय लागतं, एक बिस्किटचा पुडा आणि पान सुपारी. तर आता आम्ही ते सगळं इथेच घेणार आहोत आणि आई पुढे गेली आहे, तर मी तुम्हाला जत्रा कशी भरली आहे ती दाखवतो. आणि खूप छान आहे, म्हणजे गर्दी आहे थोडेफार. आता सकाळची 5 दिवसाची जत्रा असते तरी पण एवढी लोक इथे येत असतात. तर ती आता जत्रा मी तुम्हाला दाखवतोय.
रित्या इथे हे दरवाजावर लाकडी कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतंय. पाषाणाचे फोटो काढण्यास मनाई आहे, तरी पण त्यांनी आज मला परमिशन दिली आहे, तर त्यांचे आपण आभार मानले पाहिजेत. तर ह्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. खूप पुरातन मंदिर असल्यामुळे. आणि याला काय म्हणतात? याला गुंडी म्हणतात. हा, अच्छा, याला गुंडी म्हणतात. याच्यावर कौल लावतात. आणि हे खूप सुंदर असे लाकडी खांब खूप सुंदर आहेत, प्राचीन आहेत. आणि या लाकडी कोरीव काम तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये कमळ आहे, वेगवेगळ्या प्राण्यांचे, देवतेंचे चित्र कोरलेली आहेत. या ठिकाणी मेन दरवाजा आहे गाभाऱ्याचा, त्याच्यामध्ये हे गणपतीचं चित्र कोरलेलं आहे. आणि या गाभाऱ्याच्या बाहेर उजव्या बाजूला हे तरंग ठेवलेले आहेत, खांबकाठी. आपण एक फेरी मारूया संपूर्ण गाभाऱ्याला. हा मारुती आपल्याला दिसतोय कोरलेला. सुंदर लाइटिंग केली आहे, खूप सुंदर असा हे डेकोरेशन केलं आहे, सजावट केली आहे. या ठिकाणी प्रसाद व्यवस्था केली आहे. बाहेर जातात दर्शन घेऊन भाविक, त्यांची प्रसाद व्यवस्था केली आहे. हा एक बाहेरचा दरवाजा आहे, ज्या दरवाजावर सुंदर गणपती कोरलाय आणि मोर, कमळ चित्र कोरलेली आहेत. अशी जागोजागी सूचना लावलेल्या आहेत. ते एक सुंदर कोरीव काम दिसतंय आपल्याला. या ठिकाणी गणपती बसतो ना, गणपती असतो या ठिकाणी. ते बघा वरती मांडी लावलेली आहे. 21 दिवसाचा गणपती असतो इथे. हे बघा खूप सुंदर असं कोरीव काम प्रत्येक. आणि हे अखंड मंदिर जे आहे ना, याचे हे लाकडी कामासाठी प्रसिद्ध आहे. हे पहा, हे सगळं लाकडी काम आहे, सुंदर असं लाकडी काम आहे. ठिकाणी आताच सुस्वर भजनाचा कार्यक्रम पार पाडलाय. आता दुपारचे 3 वाजलेत, त्यामुळे थोडीशी गर्दी ओसरली आहे, तरी पण अजूनही भाविक येत आहेत. आजचा तिसरा दिवस आहे, कंटिन्यू 5 दिवस भाविक येत असतात. आणि आता आपण जत्रा फिरूया. बाहेरूनच जत्रा स्टार्ट होते, तिकडून ओट्यांचं सामान वगैरे असतं. या ठिकाणी खेळण्यांचं दुकान सजलंय आणि छोटी मुलगी खेळते. दादा तुमचं नाव कसं?
प्रदीप चव्हाण.
प्रदीप चव्हाण. तुम्ही कुठून आलात?
11.
आचऱ्यावरून. तुम्ही दरवर्षी दुकान लावता इथे?
हो.
किती वर्ष आलं तुम्हाला?
नाही म्हटलं तरी आम्हाला आता 42 वर्ष आली.
42 वर्ष तुम्ही इथे दुकान लावता.
हो.
कसा असतो दरवर्षीचा उत्सव आणि या वर्षीच्या उत्सवामध्ये काय फरक आहे?
भरपूर फरक आहे यावर्षी उत्सवामध्ये.
काय आहे?
यावर्षी म्हणजे असं वाटतं की दरवर्षी असं असं नाही, कोरोनामुळे थोडंसं हे आले,
कोरोनामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, कारण या लोकांनी कोणाला निमंत्रण वगैरे पाठवलं नाही आहे, फक्त गावातलेच लोक साजरा करतायत, पण ज्यांना ज्यांना माहिती आहे ती लोक येत आहेत.
कमी आहे दुकान. नाही नाही पाठवलं.
आणि या ठिकाणी अजून ओट्यांचं दुकान सजलंय.
का आजी काय म्हणते, बरी आहे?
हं, बरं.
तुझं गाव, तुझं नाव कसं?
हो. माझं नाव उज्ज्वला शशिकांत चव्हाण, आचऱ्याचे आम्ही.
तुम्ही पण त्यांचेच आहेत काय?
हां, मुलगा तो माझा.
अच्छा, तुम्ही किती वर्ष आले तुम्हाला इथे हे करताय?
आम्हाला तर 50 वर्ष झाली.
50 वर्ष आले तुम्ही हे दुकान चालवताय.
चालू होतं.
आणि मंदिराच्या बाहेर पडल्यावर हे एक दीपमाळ आहे, त्या ठिकाणी दीपमाळ आहेत 2-3 तेव्हा, आणि सुंदर सजावट केली आहे मंदिराच्या सभोवती. परत या ठिकाणी काही मूर्त्या आहेत. ही श्री देवी भावय आहे. या ठिकाणी ओटी वगैरे भरताय का? आणि तुम्ही पाहू शकता याच्या इथे किती विरगळ आहेत. विरगळ म्हणजे वीराचा दगड, शिळा म्हणतो आपण. आणि त्या विरगळींवरूनच तुम्हाला समजेल की या ठिकाणचा इतिहास काय असेल. बापरे. आता या ठिकाणी आहे श्रीदेव जैन नवनाथ. ही पालखी आहे. हे कसलं दुकान आहे?
आयुष मंत्रालयाने गव्हर्नमेंट जे आता स्वतः गव्हर्नमेंट प्रमोट करते ना आपल्याला आयुर्वेदावर.
आयुर्वेदावर.
हां, आयुष मंत्रालयाने सर्टिफाईड केलेले प्रोडक्ट आहेत ते सर्व. आणि याचा आम्ही आमच्या गावामध्ये एक मोफत आरोग्य शिबिर देतो.
ओके,
तर आपल्या गावातल्या लोकांसाठी त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा.
अच्छा,
तर 7 तारीखला आम्ही आमच्या भगवती हायस्कूलमध्ये एक प्रोग्राम ठेवला आहे. त्याचे स्वतः डेमोसाठी हे आम्ही सर्व प्रोडक्ट इथे डिस्प्ले केले आहेत आमच्या देवीच्या पायथ्याशी.
ओके. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगाल लगेच?
येस, माझा कॉन्टॅक्ट नंबर, नाव Aniket Ghadi, mobile number 8652515012.
धन्यवाद.
Thank you.
आयुर्वेदिक औषधं कोणाला पाहिजे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा यांना. आणि पुन्हा एकदा खूप सुंदर सुंदर खेळण्यांची दुकानं सजली आहेत. इकडे आपलं मालवणी खाजा, चुरमुऱ्याचे लाडू, खाजा, बंगाली खाजा, शेवाचे लाडू. इथे एक देव आहे, श्रीदेव गिरावळ. इकडे पण काही हॉटेल्स आहेत मागच्या बाजूला.
हे सगळे गुरुवांचे घर.
गोल्डन ज्वेलरीचं सामान घेऊन आल्यात, बांगड्या वगैरे. तुमचं नाव कसं?
गुरुनाथ शिर्के.
गुरुनाथ शिर्के. कुठून?
कणकवलीवरून आलो आहे.
कणकवलीवरून आले आहेत. ते दरवर्षी येतात?
दरवर्षी आता जवळजवळ ते 25-30 वर्ष आले.
25-30 वर्ष ते या जत्रेमध्ये आपलं दुकान थाटतात. काय हो काकी, कसं यावर्षी काय
यावर्षी आमचं खेळणी.
खेळणी?
होय.
या ठिकाणी चष्मे वगैरे, पट्टे आणि गृहिणींना लागणारे चाळण. हा दिवा आहे बघा, दिवा अजून पण गावी दिवा वापरला जातो. टोप्या. मला वाटतं हे दुकान सगळ्यात फेवरेट आहे माझं, कारण याच्यामध्ये गॉगल आहे, पट्टा आहे, कॅप आहे आणि आम्ही दरवर्षी जत्रेमध्ये जे खरेदी करतो ते याच गोष्टी असतात. या ठिकाणी पण चाळणी आहेत. हा घोळणे, घोळणे आम्ही चाळणीच म्हणतोय का? अच्छा, ही चाळण आणि ही घोळण म्हणजे भात, गहू वगैरे घोळायची. या ठिकाणी जलेबीचं दुकान आहे. जलेबी तळायचं काम बंद आहे. पण तुम्ही कुठून आलात काका?
सिन्नरवरनं.
चिंदरवरून. जलेबी सम्राट श्री आबा पारकर. आणि या ठिकाणी भाजी आहे. भाजी पण सर्व प्रकारची भाजी आहे. टोमॅटो, कोबी, कांदा, बटाटा, शेवग्याची शेंग, लिंबू, वांग, पापडी, फरसबी, गाजर, सगळ्या सगळ्या प्रकारची भाजी आहे. काय काढतास?
जिलबी जिलबी.
जिलबी झाली काढून?
काढून झाली.
थंड झाली. हा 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 हा. पावसकर बंधू खूप फेमस मिठाईवाले आहे ते पावसकर बंधू. आणि या ठिकाणी गोमुख आहे. या दर्शन घेण्यापूर्वी या गोमुखातून जे पाणी येतं त्यात हातपाय धुवून नंतरच भाविक दर्शन घेतात. या ठिकाणी मागे पण मंदिराच्या मागच्या बाजूला इथे मोठ्या प्रमाणामध्ये जत्रा भरली आहे. इथे प्रसाधनगृह पण आहे. तिकडे आईस्क्रीमचं दुकान आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला ही भव्य तुळस आहे, हे बघा.
हे परत बांगड्यांची वगैरे दुकानं, माहेरवासिनी असतात ते बांगड्या भरण्यासाठी इथे येतात आणि दरवर्षी एक तरी चुडा भरतात. या बाजूला बऱ्याच आजी तू काय नाही
कोट कामते.
हा कोट कामते दरवर्षी येतं?
कोट कामते. होय.
किती वर्ष आलं तुका येतं?
माका आता झाली तर काय? ठीक आहे.
हा तुझं नाव कसा
लक्ष्मी अंकुश राजपूत.
काय?
लक्ष्मी अंकुश राजपूत.
लक्ष्मी अंकुश राजपूत, कोटकामते.
हा, कोट कामते.
खूप सुंदर असा अजन दुकान थाटल्यान असा खेळणी आणि बांगडे. या ठिकाणी श्रीदेव गायगरब पिंडी असा आणि खूप अशी बांगड्यांची दुकानं असत. या ठिकाणी परत श्रीदेव गांगो आणि मागच्या बाजूला आपण पाहू शकता परत विरगळ आहेत. त्या ठिकाणी एक पिंडी आहे, तिकडे एक पिंडी आहे आणि ही पण एक पिंडी आहे. श्रीदेवी अणभवणी हिचं एक सुंदर रूप आपल्याला पाहता येते. या ठिकाणी पण ओटी भरण्याचं काम चालू आहे. श्रीदेवी पावणी, श्रीदेवी पावणीचं हे तेजस्वी रूप. आता ते काढून तुम्ही
ते पंखात टाकणार.
अच्छा पाकात टाकतलास, कसलो साखरेचो पाक.
पंखा साखर.
तर अशा प्रकारे ही जिलेबी केली जाते. आता ते काढून पाकामध्ये टाकणार आहेत आणि हे मला वाटतं असा ढिगारा पडला.
तिरफळा ना ही?
तिरपळ आहे. हे मुगाचे लाडू, हे मुगाचे लाडू,
तांदूळ कसले?
मुगाचे उपासाला खातो मुगाचे.
काय काय घेतलं? काय घे? चाळण, जलेबी आणि काय घेतलं?
चप्पल.
चप्पल पण. हा हा हा, मजा हा तुझी.
नमस्कार. श्रीदेवी भगवती यात्रोत्सव 2021 हा यात्रोत्सव परवापासून सुरू. आजचा यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि या संपूर्ण यात्रोत्सवावर संपूर्ण जगावर असलेलं कोरोनाचं संकट, या कोरोनाच्या संकटावर आपण खूप धैर्याने सामना करत आलो, चांगल्या प्रकारे यावर मात करत आलो आणि हेच गाराणं भगवती चरणी आपण खास करून यावर्षीच्या यात्रोत्सवामध्ये सर्व भाविकजन करणार आहेत. आणि हा यात्रोत्सव या संपूर्ण शासनाचे नियम पाळून जेवढे निर्बंध आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करून थोडासा वेगळ्या प्रकारे दरवर्षीपेक्षा वेगळ्या प्रकारे साजरा होतोय. या ठिकाणी सर्व व्यापारी बंधू, यात्रेकरू भाविक आणि इतर येणारे सर्व लोक, मुंबईकर असतील, अजून कोणी असतील, हे सर्वजण आम्हाला सहकार्य करतात आणि वारंवार आम्ही त्यांच्या सहकार्याची अपेक्षा ठेवतो आणि त्यांच्या सहकार्याने हा यात्रोत्सव या महामारीच्या संकटात सुद्धा अतिशय आनंदाने साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. दरवर्षी पौष पौर्णिमेला हा यात्रोत्सव सुरू होतो. भगवती मातेचा यात्रोत्सव खूप मोठा हा यात्रोत्सव आहे. संपूर्ण 5 दिवसाचा यात्रोत्सव असतो. पौष पौर्णिमेला हा यात्रोत्सव सुरू होतो आणि 5व्या दिवशी आम्ही ज्याला लळित म्हणतो, या लळताना याची सांगता होते 5व्या दिवशीच्या पहाटे. तर संपूर्ण यात्रोत्सवामध्ये हजारो भाविक दररोज या ठिकाणी उपस्थित असतात. अनेक सुवासिनी ज्या ज्या ठिकाणी असतील तिथून या देवीच्या चरणाशी येतात, आपल्या संसारातील अडचणी अडीअडचणी देवी चरणी मांडतात. आणि आतापर्यंतचा इतिहास आहे की भगवती चरणी अर्पण केलेलं गाराण असेल, आपले काही संकट असतील, ही नक्की दूर होतात आणि या विश्वासार्थ या ठिकाणी सर्वजण भाविक येत असतात. यामध्ये मुंबईकर मंडळींचा बराचसा भरणा असतो. अतिशय आनंदाने कुठल्याही परिस्थितीवर मात करून 1-2 दिवसासाठी तरी मुंबईकर चाकरमाने या ठिकाणी उपस्थित असतात. अशा प्रकारचा यात्रोत्सव मुणगे गावामध्ये संपन्न होतो. तर यात्रोत्सवाची वैशिष्ट्य अनेक आहेत, कारण पारंपरिक पद्धतीने ज्या गोष्टी चालत आल्या आहेत त्या आम्ही कुठल्याही प्रकारे अजूनपर्यंत ही पिढीसुद्धा डावलत नाही, त्या पद्धतीनेच या रूढी चालत आलेल्या आहेत. पहिल्या दिवशी देवीला नैवेद्य दाखवून अलंकाराने सजविलं जातं. साडी नेसून देवीचा साज सगळा केल्यानंतर त्या ठिकाणी पूजा अर्चा होते. गावघराचं गाराणं होतं, ओट्या सुरू होतात. पाद्ये महाजन मानकरी यांच्या ओट्या झाल्यानंतर संपूर्ण भाविकांसाठी गाभारा खुला केला जातो आणि प्रत्यक्षात देवीच्या चरणापाशी जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो. प्रत्यक्षात देवीच्या चरणाची ओटी वाहून आपण आपलं गाराणं सांगू शकतो. अर्थात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे यावर्षी थोडासा बदल केला, नाही तर खरोखर एक समाधानाची बाब असते भाविकांसाठी की भगवतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपली ओटी ठेवल्यानंतर गुरुवांना आपलं नाव सांगायचं आणि आपल्या नावानिशी गुरव त्या ठिकाणी प्रत्येकाचं गाराणं घालतात. हे एक वैशिष्ट्य आहे या मंदिरातलं यात्रोत्सवाचं. थोडेसे भाविक नाराज असतात, परंतु लाईनमध्ये <coughs> असलेला माणूस थोडासा उशीर लागतो, परंतु त्यामागचं कारण हे आहे की प्रत्येकाचं त्या ठिकाणी समाधान केलं जातं. प्रत्येकाचं नाव घेऊन तुमचं संकट काय असेल काय असेल तुमच्या सुखासाठी त्या ठिकाणी गाराणं केलं जातं. फक्त ह्या वर्षी आम्ही थोडासा बदल केला आहे. प्रत्येकाला आम्ही विनंती करतो भाविकांना की तुम्ही ओटी भरा आणि तुमच्या मनातलं सांगणं तुम्ही ओटी भरताना देवीला सांगा, जेणेकरून वेळ होणार नाही आणि गर्दी होणार नाही. शासनाचे नियम पाळण्याचा आम्ही या प्रकारे प्रयत्न करत आहोत. तर हा यात्रोत्सव सुरू होताना भगवतीला पहिल्या दिवशी नैवेद्य दाखवल्यानंतर संपूर्ण 5 दिवस, हे एक वैशिष्ट्य आहे, 5 दिवस भगवतीला नैवेद्य, या भगवती आईला नैवेद्य दाखवला जात नाही, आंघोळ घातली जात नाही. याचं कारण असं की संपूर्ण यात्रोत्सवामध्ये भक्तांसाठी उपवास करत असते भगवती आई, भक्तांच्या सेवेसाठी भक्त चरणापाशी येत असतात आणि त्यांच्यासाठी अखंडित जागरण करत असते आणि उपवासी संपूर्ण भक्तांच्या सेवेसाठी 5 दिवस उपवासी असते. आणि 5 दिवसानंतर सगळे रीतिरिवाजाप्रमाणे इतर विधी करून पुन्हा पुढच्या वर्षीपर्यंत मधले जे काय अनेक वार्षिक आमच्या जी सुरळीतपणे पार पडतात, प्रत्येक वार्षिक या ठिकाणी संपन्न होत असताना अतिशय आनंदाने संपन्न होतो. परंतु सर्वात महत्त्वाचा यात्रोत्सव असतो. तर हीच एक वैशिष्ट्याची बाब आहे की bhagavati devi 5 दिवस उपवासी असते आणि त्याचं कारण असं की अनेक भक्तजन येणार, मग तो कसाही असू दे, दुष्ट असू देत किंवा चांगला असू देत, तो त्या ठिकाणी नतमस्तक होतो आणि त्यांच्यासाठी भगवती देवी स्वतः उपवासी असते आणि आशीर्वाद देत असते, संपूर्णपणे जागृत असते. अनेक कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने चालत आले, सगळे रीतिरिवाज आजपर्यंत चालू आहेत. भजनांची परंपरा आहे आपल्या कोकणाची, ही परंपरा सुद्धा या ठिकाणी जपली जाते. ही भजन संपली की प्रवचन सुरू होतं, प्रवचन झाल्यानंतर आरती असते, आरती झाल्यानंतर पालखीची मिरवणूक असते. हा एक खूप रम्य सोहळा असतो पालखीची मिरवणूक. प्रत्येक भाविक या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित असतो. पालखीचा सोहळा झाल्यानंतर गोंधळी उभे राहतात, गोंधळीत आपला कार्यक्रम करतात. त्यानंतर त्यानंतरचा जो कार्यक्रम असतो तो कीर्तनाचा असतो. हा कीर्तनाचा कार्यक्रम दर दिवशीचा असतो. 5 दिवस या ठिकाणी अविरत सेवा असते कीर्तनाची. हे सगळं झाल्यानंतर साधारण एक 4 ते 5 वाजतात पहाटेचे. पुन्हा 6 वाजल्यापासून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात, उपस्थित असतात आणि सगळे आमचे मानकरी असू देत, कमिटी मेंबर्स असू देत, गावकरी असू देत, ते सेवेसाठी सर्वजण हजर असतात. अशा प्रकारचा संपूर्ण यात्रेचा उत्सव साजरा केला जातो. मंदिराचं वैशिष्ट्य आहे कोरीव कामात, कोरीव लाकडी कामात. मला वाटतं आजकालच्या काळात अशा प्रकारचं मंदिर, अशा प्रकारची मंदिरं बघायला मिळत नाही आपल्याला, परंतु एक सुबक असं मंदिर आणि निसर्गरम्य अशा आपल्या सिंधुदुर्गामध्ये devgad तालुक्याच्या मुणगे गावामध्ये दरी खोऱ्यामध्ये वसलेले, सागर किनारी वसलेले भगवती देवीचं प्राचीन मंदिर आहे. अनेक शेकडो वर्ष झालेली आहेत. अजूनसुद्धा तेव्हाचं काम अजूनसुद्धा नवीन वाटतंय. हे एक आकर्षणाचा विषय आहे, कारण शांत सुंदर असा परिसर लाभलेला आहे या ठिकाणी.
सोनाली सचिन मुणगेकर यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे पूर्ण ग्रुपसाठी. धन्यवाद.
मंडळी, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मी मामाच्या घरी जायला निघालो होतो, म्हणजे जत्रेतून. पण जत्रेचा व्हिडिओ एवढा मोठा होणार आहे ना, त्यामुळे मी मामाच्या घरचा व्हिडिओ वेगळा बनवणार आहे कधीतरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर फॉलो करा आणि मी तुम्हाला नक्की सांगेन, खूप सुंदर मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. जर तुम्हाला जत्रेला पुढच्या वेळी यायला जमलं तर नक्की या. कोरीव काम, लाकडी कोरीव काम जे केलं ना, अप्रतिम कोरीव काम आहे. तर नक्की या पुढच्या वेळी. आणि आता बाय बाय करतो, रजा घेतो आपली. Bye bye.